नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Simple Cooking. आज आपण बघणार आहोत उपवासाच्या कचोरीची रेसिपी. आता काय आहे, ही रेसिपी बहुतेक सगळ्यांना माहिती आहे, थोडासा ट्विस्ट मी त्यात दिलेला आहे, तर ती रेसिपी आपण पाहूया. चला मग स्वयंपाकघरात जाऊन आपण आधी सगळं सामान बघूया. चला, आता ही रेसिपी करण्यासाठी जे काही साहित्य मी घेतलं आहे ते हे आहे. हे साहित्य मी तुम्हाला दाखवते. हा ओला नारळ, हा ओला नारळ आहे, ही साखर, हे मीठ, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, त्यानंतर हे काळं मीठ, हा लिंबाचा रस, हे लाल तिखट, हिरव्या मिरच्या, किसलेलं आलं, कोथिंबीर आणि ओला नारळ. एवढं सगळं मी घेतलेलं आहे आणि यात मी थोडंसं दाण्याचं कूट टाकणार आहे. आणि आता आपण हे ताट बाजूला ठेवूया आणि त्या कचोरीचं जे आपल्याला वरचं हे करायचं आहे, म्हणजे पातं म्हणा किंवा काय आपण ज्याला ते म्हणतो ते करायचं आहे. त्याच्यासाठी मी हा बटाटा उकडून किसून घेतलेला आहे. जास्त काही करणार नाही आहोत आपण, ठीक आहे, जेवढं होईल तेवढं. तर हा बटाटा मी किसून घेतला आणि मी तुम्हाला मागे पण सांगितलं होतं की साबुदाण्याचं पीठ मी करून घेतलं होतं. तर हे साबुदाण्याचं पीठ मी आता यात टाकते. आता कसं आहे, एवढा आपण बटाटा घेतला आहे तर त्यात आपण म्हणजे साधारणपणे बटाट्याच्या बरोबरीने आपण हे पीठ घेतो आहे साबुदाण्याचं. त्यामध्ये आपण टाकूया थोडंसं लाल तिखट, थोडंसं हे साधं मीठ आणि बघू आता हा बटाटा या याने सगळं हे साबुदाण्याचं पीठ शोषून घेतलं पाहिजे, म्हणजे बटाट्याचा ओलावा सॉरी साबुदाण्याच्या पिठाने शोषून घेतला पाहिजे. हे आपण आता सगळं व्यवस्थित मळून घेऊया. तुम्ही भाजणी पण टाकू शकता याच्यात, आणि मी हे टाकलं आहे भगरीचं पीठ असतं, ते टाकलं तरी पण चांगली कुरकुरीत होईल. मला माझ्याकडे नव्हतं भगरीचं पीठ किंवा मी केलेलं पण नाही आहे. आता नवरात्राच्या दृष्टीने मी ते भगरीचं पीठ जरा करून घेते. थोडीशी भगर भाजून, जसं साबुदाणा भाजून आपण करतो त्याप्रमाणे आपण भगर भाजून हे पीठ करणार आहोत. आता हे खूप कोरडं झालेलं आहे, तर थोडंसं याला पाण्याचा हात मी लावते आणि आपण मग याला छानपैकी मळून घेऊया पुन्हा एकदा.
अगदी असं एक थेंबभरच पाणी. तसं त्या साबुदाण्यामध्ये स्टार्च असतो, बटाट्यातही स्टार्च असतो, होतं ते चांगलं होतं, पण मला ह्याच्यात करता येत नाही आहे. मी जरा मोठं वाटं घेते, हे बाजूला ठेवून देते. थोडं पाणी अजून मी घालते यात. हे थोडं एकत्र झालं पाहिजे, कारण नाहीतर आपल्याला ती कचोरी वळताच येणार नाही. हे आता माझं पीठ वळून झालेलं आहे. थोडंसं आपण याला तेलाचा हात लावून घेऊया, म्हणजे हे चोपडं होईल. आपण कसं मोदक भरतो ना हातावर पारी करून, तसंच मी हातावर पारी करून भरणार आहे. याला लाटायचं वगैरे काही नाही आणि थोडंसं दाबून घेऊया. बघा तसं हे मिळून आलं आहे चांगलं. याला मी थोडासा तेलाचा हात लावते. कढईत तेल आहे तेच घेतलं आहे. झालं, हे आता मळून झालेलं आहे पीठ. याला मी बाजूला ठेवून देते. आपण आता सारण करून घेऊया. याच्यातच मी सारण करते. सारणासाठी हा आपण ओल्या नारळाची कचोरी करतो आहे. तर एक दोन आप आणि आपलं ते पीठ कमी आहे तर त्या पिठाच्या हिशोबाने आपण हा ओला नारळ घेणार आहोत. यामध्ये थोडंसं दाण्याचं कूट दोन चमचे. यामध्ये मी ह्या हिरव्या मिरच्या कापून घेतल्या आहेत त्या थोड्या टाकते. थोडंसं आल्याचं किस, थोडीशी कोथिंबीर. आता ही चटपट व्हायला हवी म्हणून भाजलेल्या जिऱ्याची पूड, थोडंसं काळं मीठ, अगदी थोडं, आणि थोडं साधं मीठ, साखर, लिंबाचा रस.
मी अगदी छोटंसं छोटंसं केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला वाटत असेल की हे अगदी, पण कचोरी अशी आपली छान झाली पाहिजे. या लिंबाच्या रसाने हा गोळा चांगला वळल्या गेला आहे. दोन किंवा तीन होतील, जास्त काही त्यात होणार नाहीत. आता मी ते मळून घेते. ते मळून घेतलेलं आहे मी. मी आता फक्त कचोरी भरते, कारण हे गोळे करून घेतले ना तर आपल्याला त्या पारीमध्ये हा भरायला खूप अगदी पटकन सोपं होईल म्हणून. आता ती पारी मी बघते वळल्या जाते का नाही, तर थोडंसं पाणी लावून अजून मळते, मग तुम्हाला दाखवते. थोडंसं पाणी मला याला लावावं लागलं, त्याच्याशिवाय काही हे वळलं नाही, खूप कडक झालं होतं त्यामुळे मी आणि मग मी आणि ते अशीच पारी करून घेतली, जशी आपण करतो तशी पारी करून घेतली. फक्त पारी काय आहे, खाली आपल्याला असं बुडाला तिला पातळ नाही करता येत. आणि अशी ही एक छोटीशी कचोरी होईल माझी. आणि मला वाटतं माझं हे कमी झालं आहे. हे बाहेर आलं तर तेलामध्ये पूर्ण खोबरं पसरेल म्हणून आता हे आपण असं दाबून घेऊया. पुन्हा पाण्याचा हात घेऊन मी थोडंसं वर पण दाबून घेते, कारण थोडंसं जरी फुटलं ना हे तर मग ते खोबरं सगळं तेलामध्ये बाहेर निघणार, त्यामुळे थोडंसं जरा बघायचं. माझं जरा हे वरचं पातं माझं थोडं जास्त घ्यायला पाहिजे होतं, पण आपल्याला रेसिपीपुरती जरी झाल्या दोन तीन तरी पुष्कळ आहे. मला फक्त तुम्हाला दाखवायच्या होत्या. एरवी भरपूर ते घेतलं जातं, भरपूर बटाटा भरपूर हे असं असतं. मला फक्त रेसिपीला दाखवायचं होतं, त्यामुळे मी हे फक्त बघून घ्या तुम्ही, कुठनं फुटलं नाही आहे, फुटलं असेल तर ते थोडंसं जोडून घ्यायचं, कारण खोबरं आणि दाण्याचं कूट याच्यात काही खूप मॉइश्चर नसतं, ते बाहेर यायला बघतंच. आता मी कढईखाली गॅस लावते कढईखाली आणि मग आपण बघूया. आणि ही एक तुमच्यासमोरच आता वळते पुन्हा.
तोपर्यंत तेल तापतं, मग आपण आपली ही कचोरी तळून घेऊया तेलात. ही छोटी कचोरी जी झाली आहे ती मी तुम्हाला कापून दाखवेन. हे बघा, हे असं करून घेतलेलं आहे आणि यात मी फक्त एवढंच भरते सारण. ते सारण उरलं आहे तर ते राहू देत, आता थोडंसं याच्यात घेते. पण फक्त मला भीती ही आहे की ही फुटली तर मग सगळं तेलामध्ये खोबरं एकत्र होईल, जळून जाईल, म्हणजे मग तेल पण खराब होईल आपलं. ते व्हायला नको आहे, तेवढ्यासाठी थोडं. आणि याचं साबुदाण्याचं हे घेण्याचं कारणच हे आहे की साबुदाण्यामध्ये स्टार्च असतं आणि एकदा तो तळल्या गेला ना की मग त्यातनं बाहेर काही निघत नाही. हा मी आकार दिला आहे कचोरीला. बघूया आपण आता तेल तापू देत, तेल तापलं की मी तुम्हाला ती तळून दाखवते. तेल तापेस्तोवर आपण एक गोष्ट करूया. अजून कचोरीबरोबर खाण्यासाठी मी हे दही घेतलं होतं, तर या दह्यामध्ये आपण थोडी साखर घालूया. दही बघा माझं किती आहे, मी किती साखर घालते ते बघा. हे थोडंसं मी साधं मीठ घालते. आता हे आपण असं फक्त हे करून घेऊ, फेटून घेऊ. जेव्हा कचोरीबरोबर द्यायचं आहे तेव्हा वरती थोडं लाल तिखट, जिऱ्याची पावडर आणि काळं मीठ आपण वरूनच टाकणार आहोत. हे फक्त आपण काढून घ्यायचं एका वाटीत आणि मग ते छान दिसतं. बघा आता हे तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण तेलामध्ये ही कचोरी सोडूया. पण मी ही कचोरी याच्यावर सोडते आहे, झाऱ्यावरच बघू. आणि गॅस मी मोठा ठेवलेला आहे, हाय ठेवलेला आहे गॅस. तर तुम्ही पाहू शकता आता खूप याच्यात साबुदाणा आणि बटाटा असल्यामुळे एकदम काही ते लालसर होणार नाही, पण अशी पण आपली कचोरी छान लागते. दुसरी पण कचोरी मी यात सोडून देते. त्या फक्त चिटकायला नको म्हणून एकदम एकावर एक दोन टाकल्या नाही. थोडंसं काहीतरी ट्विस्ट करायचं म्हणजे छान होतं. आता कधी म्हणजे ही थंड पण ही गोष्ट कशी थंड पण तुम्ही खाऊ शकता. साबुदाणा वड्यासारखंच लागतं. साबुदाणा वडा थंड झाला की परत थोडासा चिकट येतोच. अगदी तेच बटाटा आणि साबुदाणा मी फक्त वरती कव्हर केला आहे. साबुदाणा वडा वड्याच्या कव्हरमध्ये आपण म्हणजे थोडंसं शेंगदाण्याचं कूट वगैरे असं सगळं आपण त्याच्यात घालतो ना, मग मी फक्त आतल्या सारणात घातलं ते. आता ही तिसरी पण मी यात सोडते. पहिलीकडे पण लक्ष ठेवायचं, ती छान बघा अशी लालसर होत आली आहे. थोडी आपण लालसर काढूया जरा गोल्डन सोनेरी रंगावर. फुटलं नाही आपलं, कारण थोडंसं हे वरचं जे कव्हर आहे ते मी जाड केलं होतं, तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून. आता या झाल्या की मग काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता तुमच्यासमोर या तळलेल्या आहेत. बघा ही उपासाची कचोरी छान तयार झाली आहे. आता सध्या तरी ही कडक आहे, ही गरम आहे तर ही कडक आहे, पण थंड झाल्यावर काय हे काही मी सांगू शकत नाही. आता हे जे दही आहे हे दही आपण साखर आणि मीठ घालून घोळून घेतलं होतं. आता ही चटणी मी या डिशमध्ये काढते. मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण थोडंसं लाल तिखट याच्यात भुरभुरवतोय. त्यानंतर थोडंसं आपण जिरा पावडर टाकतोय, थोडंसं काळं मीठ. तुम्ही पाहिजे तर दही फेटतानाही टाकू शकता, आपण वरती टाकलं तर त्याची चव चांगली येते अजून जिभेवर. आणि हे बघा कोथिंबीर. आणि माझ्याकडे थोडेसे डाळिंबाचे दाणे आहेत तर ते पण मी घालणार आहे. हे डाळिंबाचे दाणे.
पाहू शकता तुम्ही, फार अप्रतिम अशी आपली कचोरी तयार झालेली आहे आणि तुम्हाला मी जळवून दाखवते. अजून थंड व्हायची आहे. हां, थंड झाली आहे. थंड झाली तरी पण ही बघा कडक राहिली आहे. हां, परत एकदा दाखवते तुम्हाला. तर ही आपली उपासाची कचोरी मस्तपैकी तयार झालेली आहे. आता बघा, नवरात्राच्या हिशोबाने मी तुम्हाला ही उपासाची कचोरी दाखवली. मागे उपासाचे बटाटे वडे पण दाखवले होते. उपासाचे वेगवेगळे पदार्थ मी कच्च्या केळ्याचेही दाखवले आहेत. तर तुम्हाला जर ही उपासाची कचोरी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कमेंट्स जरूर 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 भेजिए. नेहमीचा फंडा असो. तुम्ही कुठून बघताय ही रेसिपी पहा, मला सांगा आणि जरूर जरूर ही रेसिपी करून पहा. खायला उत्कृष्टच लागते, कारण उपासाची कचोरी आहे, त्याच्यामध्ये ओला नारळ, शेंगदाणा काही त्याच्यात काही आपलं हे काही नाही. मी कोथिंबीर खाते, मात्र तुम्ही नसाल खात तर टाकू नका. त्याच्यावरून मला कॉमेंट नको आहे की कोथिंबीर कशाला टाकली. प्रत्येकाच्या ठिकाणी वेगवेगळं असतं. आता वणीसारख्या गावामध्ये पोहे उपासाला चालतात. मग आता तुम्ही सांगा काय, विदर्भात एक वणी नावाचं खेडं आहे, तिथे पोहे चालतात, मग काय करणार? तर असो, असू द्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, तुम्ही हा पाहिला म्हणून तुमचे खूप खूप धन्यवाद.